हाय हॅलो नमस्कार, मी पूजा, तुमचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलमधील एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता सकाळच्या वाजलेले आहेत 6, 6:30 आणि माझं बऱ्यापैकी आवरलेलं आहे. बऱ्यापैकी म्हणजे मी आवरलेलं तर आहेच आहे. छानशी रांगोळी दारासमोर काढलेली आहे. त्यानंतर हा एवढ्या भाज्या, आता तुम्ही म्हणाले एवढ्या भाज्या कशासाठी, तर हो आज आहेत आमचे चतुर्थीला पित्र. तर ही पित्र म्हणाल तर ही ह्यांच्या आजी आजोबांची पित्र आहेत, त्यामुळे ती पित्र आम्ही घालत आहोत. तर त्यासाठी पित्र म्हटलं की त्यासाठी खीर चपाती हा नैवेद्य तर असतोच, त्याबरोबर शाकभाजी ह्यांना म्हटलं जातं. तर त्यामध्ये ह्या अशा वेगवेगळ्या भाज्या सगळ्या शिजवून त्या प्रत्येक व्यक्तीला खायला दिल्या जातात, म्हणजे आपण जे पित्रासाठी बोलवतो ते. तर या इथे माझे करून झालेले होते, भाज्या घेतलेल्या आहेत मी. ते छानसे करून झाल्यानंतर मी खीर चपाती, त्यानंतर वरण भात असा नैवेद्य. या इथे तुम्ही पाहू शकता मी एवढ्या साऱ्या भाज्या घेतलेल्या आहेत, त्या सगळ्या स्वच्छ धुवून त्यानंतर इथे स्वयंपाकाला मी तयारी केलेली आहे. तर ह्यामध्ये मी भाज्या काही शिजवून घेतलेल्या आहेत आणि शिजवते आहे. असा स्वयंपाक माझा चालू होता. तर आपण पाहूयात, आपण प्रत्येकाच्याच घरी पित्र पंधरवटा हा असतो. आपल्या पूर्वजांसाठी आपण पित्र घालत असतो. तर पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्ष असतो. तर आपले पूर्वजांच्या समाधान म्हणजे आत्मशांती लाभावी किंवा त्यांचा ही ते या दिवसांमध्ये असं मानलं जातं की ते का स्पर्श म्हणजेच कावळ्याच्या रूपाने ते आपल्यापर्यंत येत असतात. तर त्यांच्या थ्रू आपण ते जेवण त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर हा महिना कृष्ण पक्ष असतो, तर त्याला महालयसुद्धा म्हटलं जातं. आपल्या नातेवाईकांचा मृत्यू ज्या तिथीस झाला असेल त्या नातेवाईकांचे श्राद्ध पितृपक्षातील त्याच तिथीस करण्याची हिंदू परंपरा आहे. त्यानिमित्ताने आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण केले जाते. या श्राद्धविधीस आपल्या गोत्रातील ज्ञात अज्ञात सर्व अशा सर्वांचे पिंड रूपाने पूजन केले जाते. या पक्षात यमलोकातून पितर म्हणजेच आपले पूर्वज जे आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात अशी समज आहे. हा पक्ष पितृ म्हणजे पितृपंधरवटा मानला जातो. तर भाद्रपद पौर्णिमेपासून ते अमावस्येपर्यंत हा 15 दिवसाचा कालावधी हा श्राद्ध म्हणा किंवा पितर घालण्यासाठी प्रत्येकाचे वेगवेगळ्या तिथीनुसार पित्र असतात, तर आपण घालू शकतो. पितृ झाला असेल तर त्या दिवशी या पक्षात सर्व पितरांच्या उद्देशाने महालय श्राद्ध करण्याचा परिपाठ आहे. तर पित्र का घालतात? तर पितरांविषयीचा आदर आपण म्हणजे आपले जे पूर्वज आहेत, आजी आजोबा असतील, त्यांच्या आजी आईवडील असतील, तर त्यांचा एक आदर बाळगावा, त्याच्यासाठी आपण दानधर्म करतो. तर त्यांच्याही आत्म्यास कुठेतरी खूप शांत आणि कृतज्ञता वाटेल असंच त्यासाठी आपण हे करणं खरंच खूप गरजेचं आहे, कर्तव्य असे धर्मशास्त्र सांगते. देवी पितृ कार्याभ्यो नम प्रमदितव्यम, देव आणि पितर यांच्या कार्यात हेळसांड करू नये असा उपदेशांचा आदेश आहे. तुम्ही पाहू शकता ही आपण पित्र घालण्याची ही प्रथा आणि परंपरा ही पूर्व चालत आलेली आहे आणि हे करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपले पूर्वजसुद्धा त्यांचं स्मरणसुद्धा केलं जातं ह्या दिवसांमध्ये, म्हणजे त्यांनाही कुठेतरी खूप छान वाटतं की आपले जी पुढची पिढी आहे ती आपल्यासाठी कुठेतरी स्मरणात आपल्याला ठेवते आहे. तर हे असं पंधरवड्यात म्हणजे पितरचा थोडासा माहिती आहे. तर तुम्ही पाहू शकता या इथे माझा पूर्ण नैवेद्य तयार करून झालेला आहे. शाक भाज्या, वरण भात, त्यानंतर खीर चपाती केलेली आहे. त्यानंतर ह्या नैवेद्य आपल्या पूर्वजांना दाखवला कसा जातो, तर त्यासाठी मी इथे तुम्ही पाहू शकता कोळसा हा शेगडीवरती खुलण्यासाठी ठेवलेला आहे. तर तो खुलल्यानंतर या इथे बाहेर म्हणजे घराच्या बाहेर आपण ठेवला जातो. तर त्या कोळशावरती आपण हळदी कुंकू म्हणजेच ते आपले पितर समजून आपण त्याची पूजा करून त्यावरती हा नैवेद्यसुद्धा दिला जातो. त्यानंतर त्याला हळदी कुंकू लावून अगरबत्ती वगैरे ओवाळून छान असं आपल्या पूर्वजांचं स्मरण केलं जातं. आणि हा जो प्रसाद किंवा पितरांसाठी आपण जो केलेला नैवेद्य आहे हा कावळ्यांना खाण्यासाठी आपण ठेवला जातो. तर या इथे हा मलिदाच म्हणूया आपण असं केलेला आहे सर्व पदार्थांचा जेवढे आपण केले होते ते.
आणि ह्यांचा उद्देशसुद्धा असा आहे की ह्या निमित्ताने पूर्ण ज्या भाज्या असतात, ह्यामध्ये खूप साऱ्या भाज्या असतात, तर त्याही त्या काळात आपल्या शरीरामध्ये जाणं खूप आवश्यक आहे. तर त्यासाठी ह्या भाज्या एक एक थोडे का होईना पण नैवेद्य आपल्या पोटात गेला पाहिजे, त्याने आपण सुदृढ राहण्याससुद्धा मदत होते. तर त्यासाठी हा असा पित्र जेवू घातले जातात. तर तुम्ही पाहू शकता आता हा प्रसाद जो आहे हा घरावरती सुद्धा टाकला जातो, जेणेकरून हे काकक स्पर्श.